अस्वच्छता व झाडाझुडपांमुळे नागरिकात नाराजगी व्यक्त होत आहे. पाहूया सविस्तर बातमी झुंजार न्यूज महाराष्ट्रामध्ये. लोणार खडकी व खडकी पाटोळे ग्रामपंचायत हद्दीतील अस्वच्छता निर्माण झाली असून काटेरी झाडे झुडपे जास्त उगवल्यामुळे लोकांमध्ये तीव्र नाराजगी दिसून येत आहे. याकडे सरपंच, ग्रामसेवक व सदस्य दुर्लक्ष करत असून जनतेतून नाराजगी असून पाण्याच्या आडाजवळ काटेरी झाडे इतकी उगवली असून लोकांना पाण्याला जाता येत नाही. वारंवार सांगून सुद्धा दुर्लक्ष करत असून त्यामुळे गावठाण झाडे झुडपे वाढल्यामुळे लोकांना सापापासून मोठमोठे गोणस फिरत असून भीतीचं वातावरण निर्माण झालेलं दिसून येत आहे. तातडीने झाडे झुडपे काढावी असं अखिल भारतीय ओबीसी सेवा संघाचे तालुका अध्यक्ष आबासो शिंदे पत्रकार यांच्याकडे तक्रार केल्यामुळे त्यांनी तातडीने ग्रामसेवक व सरपंच यांची भेट घेऊन यांना निवेदन दिले. तहसीलदार साहेब व BDO panchayat समिती यांना निवेदन दिले असून त्या निवेदनात असे म्हटले की काटेरी झाडे व पडीक घरे गावठाणमधील न काढल्यास येत्या 1/8/2024ला पंचायत समितीवर हलगीनाथ आंदोलन करण्यात येईल, याची दखल घ्यावी. हे निवेदन देताना पत्रकार आबासो शिंदे व सोसायटी संचालक हनुमंत खांडेकर, दत्तात्रय खांडेकर, अंकुश खांडेकर, सचिन खांडेकर, युवा नेते सुनील खांडेकर उपस्थित होते. झुंजार न्यूज महाराष्ट्र प्रतिनिधी आबासो शिंदे, म्हसवड.